करायचं आहे, त्या हिमतीनं काम करायचं आहे. कुणालाही घाबरण्याचं कारण नाही, कारण आपण शिवसेनेचं काम करत असतो. छत्रपती शिवरायांचा भगवा झेंडा घेऊन आपण काम करतोय. आदरणीय उद्धव साहेबांनी, बाळासाहेबांनी जी संघटना आम्हाला दिली, जी शिकवण दिली, त्या शिकवणीचं आम्हाला काम करायचं आहे. मी आज 3 दिवसापासून, आजपासून, आज, उद्या आणि परवा 3 दिवस या बीड जिल्ह्यामध्ये तळ ठोकून आहे. आदरणीय आमचे खांडेपाटलांच्या नेतृत्वाखाली उद्या बीडमध्ये माझी आमच्या तालुका प्रमुख, शहर प्रमुखांच्या माध्यमातून बैठका होतील. मी पक्ष कसा वाढेल, माझा पक्ष तळागाळापर्यंत कसा जाईल, माझा जिल्हा प्रमुख, माझा तालुका प्रमुख, माझा शिवसैनिक, माझी महिला आघाडी, माझा बसलेला मावळा ह्या प्रत्येक घरापर्यंत शिवसेनेचे विचार घेऊन गेला पाहिजे. आदरणीय उद्धव साहेबांचे, बाळासाहेबांचे विचार घेऊन गेला पाहिजे. आदरणीय उद्धव साहेबांनी जी युती केली, ही युती का केलेली आहे? ही हिंदुत्वासाठी युती केलेली आहे, ही राम मंदिरासाठी युती केली आहे, कोकणातला नाणार प्रकल्प गुंडाळून फेकण्यासाठी युती केलेली आहे, शेतकऱ्यांसाठी युती केलेली आहे. किंबहुना या गेवराई तालुक्यावरती, विधानसभेवरती पंडितराव आबा यांना शिवसेनेचा आमदार म्हणून पाठवण्यासाठी युती केलेली आहे. आणि आबांना मला वाटते दूरदृष्टी आहे. आबांनी गेल्याच वेळेला जिल्हा परिषद मध्ये मला वाटते भारतीय जनता पक्षाबरोबर युती आधीच करून टाकली. त्याच्या अगोदर पंचायत समिती आपल्या ताब्यात घेतली. आबा द्रष्टा नेता आहे, दूरदृष्टी नेता असलेला आबा आहे. आणि आबा मला वाटते 3 वेळेला आमदार झाले, मंत्री झाले. आणि उद्या शिवसैनिकांनी तुम्ही आम्ही सर्वांनी ठरवलं, किंबहुना ठरवणारच, आबांना आमदार करणार आणि उद्धव साहेब आबांना आमदार करणार, मंत्री करणार आणि आपल्या गेवराईचा विकास होणार. गेवराईचा विकास होणार, तुमचा विकास होणार, माझा विकास होणार, माझ्या शेतकऱ्यांचा विकास होणार. कारण हे घराणंच मुळी समाजसेवेच्या माध्यमातून काम करत असतं. अख्खी घराण्यातली टीम या ठिकाणी बसली बघा, सर्व बसलेत. बाबीजी बसलेत, आबांचे चिरंजीव बसलेत, दुसरे आमचे रोहित बसलाय, सर्व टीम बसले. काय हो, समाजाची सेवा करण्यासाठी घरदार सोडून इकडे या ठिकाणी बसलेले आहेत. 2-2 3-3 तासापासून या ठिकाणी तुमची सेवा करण्यासाठी बसलेले आहेत. सकाळी आबांच्या घरी मी गेलो, आज प्रथमच मी संपर्क प्रमुख झाल्यानंतर दुसरा माझा दौरा होता. मला आमचे जिल्हा प्रमुख म्हणले आबांच्या घरी आपण मीटिंग लावूया, आणि आबांच्या घरी मीटिंग ठेवल्या. तुम्हाला अक्षरशः सांगतो, मातोश्रीवरती जी गर्दी असती, मातोश्रीच्या बाहेर जेवढ्या चपला पडलेल्या असतात त्याही पेक्षा जास्त चपला आबांच्या घरासमोर पडलेल्या होत्या. ही आबांची पुण्य आहे, ही आबांची पुण्य आहे आणि आबांची पुण्य तुम्ही आहात. तुम्ही आबांच्या पाठीमागे उभं राहा, तुमचे आशीर्वाद आबांच्या पाठीशी राहू द्या, आबांच्या कुटुंबाच्या पाठीशी राहू द्या. आबा तुमचं कल्याण केल्याशिवाय राहणार नाहीत, एवढंच या निमित्तानं सांगतो. सकाळपासून आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी कार्यक्रमाच्या माध्यमातून फिरतो. कार्यकर्त्यांना ताकद देण्याचं काम, शिवसैनिकाला चेतवण्याचं काम, शिवसैनिकाला पेटवण्याचं काम, शेतकऱ्याच्या, कामगार वर्गाच्या, कष्टकरी वर्गाच्या पाठीशी राहण्याचं काम शिवसेना नेहमी प्रामाणिक करत असते. म्हणून नेहमी उद्धव साहेब म्हणतात, माझा शिवसैनिक हा प्रत्येक शेतकऱ्याच्या घरापर्यंत, कष्टकऱ्याच्या घरापर्यंत जाणारा शिवसैनिक आहे. आणि हा शिवसैनिक भविष्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये किंबहुना दिल्लीमध्ये दिल्लीच्या तख्तावरती छत्रपती शिवरायांचा भगवा झेंडा फडकवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून माझी तुम्हाला सर्वांना जमलेल्या गावातील पंचक्रोशीतील शिवसैनिकांना, बांधवांना माझी विनंती आहे की आदरणीय उद्धव साहेबांनी आपल्याला आदेश दिलेला आहे. तो आदेश असा आहे की येणाऱ्या युतीच्या लोकसभेच्या निवडणुका लागतील, मग या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा उमेदवार असेल त्याचं इमाने इतबारे आपल्याला काम करायचं आहे. आणि भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना मी या स्टेजवरून आव्हान करतो की आम्ही तुमचं इमाने इतबारे काम करतो, हृदयापासून काम करतो. उद्या लोकसभेच्या निवडणुका संपतील, विधानसभेच्या निवडणुका येतील, त्यावेळेला तुम्ही सुद्धा इमान राखा, तुमच्या नेत्याचा मान सन्मान राखा आणि शिवसेनेच्या धनुष्यबाणासमोरील बटन प्रामाणिकपणे दाबून आमच्या उमेदवाराला विधानसभेत पाठवण्याचं काम तुम्हाला करायचं आहे. म्हणून मोठ्या कष्टाने, मोठ्या जिद्दीने, मोठ्या स्वाभिमानाने आदरणीय उद्धव साहेबांनी युती केलेली आहे आणि ही युती आपल्या महाराष्ट्राच्या भविष्यासाठी, शेतकऱ्याच्या भविष्यासाठी युती केलेली आहे. म्हणून आपण दुसरा कोणताही विचार न करता आदरणीय उद्धव साहेबांचा, आदरणीय बाळासाहेबांचा आदेश पाळणारे शिवसैनिक आहेत आणि आपल्याला, आपल्या लाडक्या नेत्याला, आपल्या लोकनेत्याला विधानसभेवर पाठवण्यासाठी आपण सर्वांनी आजपासून तयारी करा. आजपासून एकच काम करा. इथून गेल्यानंतर माझ्या माई भगिनींना माझी विनंती आहे, तुमचे जेवढे नातेवाईक या गेवराई विधानसभेमध्ये असतील, तुमचे मैत्रिणी असतील, नातेवाईक असतील, दूरचे नातेवाईक असतील, जे जे लोक तुमच्या संपर्कात असतील त्यांना ह्या वेळेला सांगा की धनुष्यबाणाच्या समोरचं बटन दाबायचं आहे, कारण आमचे लोकनेते बदामराव आबांना विधानसभेत पाठवायचं आहे. हे काम तुम्ही आजपासून करायचं. जेवढी लोक माझ्या समोर बसलेले कार्यकर्ते आहेत, प्रत्येकाने 10-10 मतदान तयार करायचे आजपासून. घरातल्या माझी आई गेली आज घरी, आईने सांगायचं, मुलाला सांगायचं, सुनेला सांगायचं, नातवंडाला सांगायचं, अरे 10 मतं तयार करायचे आबासाठी, 10 मतं, जास्त नाही, 10-10 मतं तयार करा. प्रचंड मताने आबा तुम्ही विरोधकांचं डिपॉझिट जप्त करून निवडून आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आज या महिला मेळाव्याच्या संदर्भात माझ्या आजूबाजूला डाव्या हाताला जे माझे तरुण मित्र जमलेले आहेत, तुम्हाला सर्वांना माझी विनंती आहे. आमचे शहर प्रमुख आहेत, तालुका प्रमुख आहेत, युवा सेनेचे कार्यकर्ते आहेत, तुम्ही झपाटल्यासारखं कामाला लागा. वेडं झालं तरी चालल, वेडं झाल्याशिवाय इतिहास घडत नाही आणि आपल्याला वेडं व्हायचं आहे. तुम्ही वेडा झाला तर इतिहास घडेल आणि वेडं होऊन इतिहास घडला पाहिजे. आणि पंडितराव आबा तुमचे आमचे लाडकं दैवत या विधानसभेवरती भगवा झेंडा घेऊन गेलं पाहिजे, एवढंच या निमित्ताने सांगतो. उद्धव साहेबांना तुमचा सर्वांचा निरोप देतो की महिला शाखेची या ठिकाणी स्थापना झाली.